ओ हो हो वर क्या बात है श्यामा. हर्रा वाघ्या, घाम निघला पाहिजे घाम. वारा झांज्या. महिला मंडळ, श्याम धायगुडे हा या डान्समुळे फेमस झाला आणि त्याला फेमस करण्याचं कारण एकमेव म्हणजे माझे बंधू अंदुभाऊ म्हणजे राहुल शिंदे यांनी असाच काय व्हिडिओ टाकला, सगळ्या महाराष्ट्राच्या हृदयावरती राज्य केलं, है का नाही? मग कॅमेरामॅनसाठी जोरदार टाळ्या. जो कुणी अंधारात असेल त्याला उजेडात आणायचं काम कॅमेरा करत असतो. आणि हा कार्यक्रम चिल्लर पार्टीकडे बघा हे पोराहो, हा कार्यक्रम पंच कमिटी बाभळगाव पुरता सीमित नाहीये, हा कार्यक्रम लाईव्ह आहे. Komal Patole चॅनल सर्च करा, तुम्हाला लाईव्ह दिसेल हा कार्यक्रम आणि पूर्ण महाराष्ट्र सुद्धा बघत आहे हा कार्यक्रम. म्हणून म्हणायचं आहे संगती घेऊन पंच कमिटीने सत्कार करण्यासाठी तयार राहायचं हे गाणं झाल्यानंतर. संगती घेऊन रं मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला, घेऊन रं मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला,
संगती घेऊन रं मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन रं मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
ए संगती घेऊन रं मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला, संगती घेऊन रं मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
संगती घेऊन रं मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन रं मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
चला नवलाखाच्या पायऱ्यावरी,
नवलाखाच्या पायऱ्यावरी,
नवलाखाच्या पायऱ्यावरी
नवलाखाच्या पायऱ्यावरी
गड जेजुरी सोन्याची नगरी,
गड जेजुरी सोन्याची नगरी,
गड जेजुरी सोन्याची नगरी,
गड जेजुरी सोन्याची नगरी.
देवा बसलाय घोड्यावरी ग भोळ्या भक्ताचं रक्षण करी. हा
देव बसलाय घोड्यावरी ग भोळ्या भक्ताचं रक्षण करी.
येळकोट येळकोट जय मल्हारी, येळकोट येळकोट जय मल्हारी, चालत दर्शनाला. संगती घेऊन र मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला, घेऊन र मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
संगती घेऊन र मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला, घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला.
चला वाशामा चाले जागर दरबारात,
चाले जागर दरबारात,
चाले जागर दरबारात,
चाले जागर दरबारात,
गाठी दिमडी माझ्या तालात,
घाट धिमडी वाजत आलात,
गाठी दिमडी माझ्या तालात,
घाट धिमडी वाजत आलात,
नाच गाण्यात उधळून राहत गुण सदानंदाच गात,
रथ गाण्यात उजळून राहत गुण सदानंदाच गात,
नाच गाण्यात उधळून राहत गुण सदानंदाच गात.
रथ गाण्यात उजळून राहत गुण सदानंदाच गात.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, पुनवेच्या जत्रेला. येळकोट येळकोट. जी जी खंडोबावर प्रेम करताय सगळेजण बर का, बारके मोठे लहान मोठे म्हातारी महिला मंडळ सगट, जी जी खंडोबावर प्रेम करताय, ज्यांनी मनापासून हा कार्यक्रम घेतलाय आणि ज्यांना मनापासून देवावर प्रेम केलंय त्यांनी दोन्ही हात वर करून म्हणायचं आहे येळकोट येळकोट. इकडचे खिशातले हातच निघले नाहीत, थंडी वाजायला लागली. येळकोट येळकोट. संगती घेऊन रमुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला, घेऊन रमुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. हा
संगती घेऊन र मुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला, घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला, घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय.
संगती घेऊन रमुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.